Spardhaparikshadigitalstudy चौदा मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. चौदा मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. पुस्तके व प्रकाशन. पुस्तकाचे नाव जनता की कहानी मेरी आत्मकथा. लेखक बंदारू दत्तात्रय. प्रकाशन भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते. दोन. आंतरराष्ट्रीय प्रकल्प व घडामोडी. जगातील सर्वात उंच बांध. देश चीन. उंची तीनशे पंधरा मीटर. गोल्डन व्हिसा सुरू केलेला देश व्हिएतनाम. जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टीम सुरू करणारा देश भूतान. तीन. योजना व सरकारी उपक्रम. छत्तीस फॉर छत्तीस प्रोग्राम. राज्य ओडिशा. उद्दिष्ट छत्तीस जिल्ह्यांमध्ये छत्तीस स्कीम कार्यक्रम राबवणे. भारत बोध केंद्राचे उद्घाटन. स्थळ नवी दिल्ली. हेतू भारतीय संस्कृती व विचारांचा प्रसार. महाराष्ट्र सहकार क्षेत्र एकशे पन्नास वर्षांचा गौरवशाली इतिहास. सहकार क्षेत्राच्या विकासामध्ये महाराष्ट्र अग्रगण्य. चार. खेळ व स्पर्धा. वर्ल्ड स्क्वॉश चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ते पंचवीस. स्थळ शिकागो, अमेरिका. कालावधी नऊ ते मे अठरा. बहात्तरावी मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धा. स्थळ हैदराबाद, तेलंगणा. कालावधी दहा ते मे एकतीस. पाच. रस्ते सुरक्षा व जनजागृती. आठवा संयुक्त राष्ट्र विश्व सडक सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस. कालावधी बारा ते मे अठरा. Theme Make walking and cycling safe. सहा. व्यक्तिमत्व व गौरव. विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त. एकूण कसोटी सामने एकशे तेवीस. एकूण धावा ब्याण्णवशे तीस. सर्वाधिक द्विशतके करणारा भारतीय सात द्विशतके. संजय शेठ रशियाच्या विजयी दिन समारंभात भारताचे प्रतिनिधित्व. वेदचे संस्थापक जी विश्वनाथ रीत न्यूयॉर्कने मानद डॉक्टरेट प्रदान केली. सात. अर्थव्यवस्था व औद्योगिक माहिती. महाराष्ट्रातील विदेशी गुंतवणूक भारतातील सर्वाधिक एकतीस टक्के. सकल मूल्यवर्धनातील उद्योग क्षेत्राचा वाटा पूर्वी छत्तीस टक्के, सध्याचा चोवीस टक्के. आठ. अब्जाधीश व शहरे. जगातील सर्वाधिक अब्जाधीशांचे शहर न्यूयॉर्क. मुंबईचा क्रमांक तिसरा क्रमांक. एकूण अब्जाधीश ब्याण्णव. चौदा मे दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सतराशे शहाण्णव इंग्लंडच्या ग्लुस्टर परगण्यातील बर्कले येथील जेम्स फिलिप या आठ वर्षाच्या मुलाला जगातील पहिली देवीची लस टोचण्यात आली. जन्मदिवस. सोळाशे सत्तावन्न छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म. मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. एकोणीसशे चौऱ्याऐंशी फेसबुकचे सहसंस्थापक मार्क झुकरबर्ग यांचा जन्म. मृत्यू दिवस. एकोणीसशे पंच्याण्णव अमेरिकन बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक ख्रिश्चन बी अँफिनसेन यांचे निधन. जन्म सव्वीस मार्च एकोणीसशे सोळा.